तर तुम्ही कधी आले? दय बकासूरला ह्योच पायरा होता. सो हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज आपण चाललोय कोकणात, नाही का? गावाला चाललोय आणि गावाला फुल मजा येणारच. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा. चला तर गाईज, आपल्यासोबत आहे मावशी आपली. मावशी ऐकर ऐकर ऐकर. आणि या मावशीच्या पोरी. हे ऐकर. आणि ही रिया. हे रिया ऐकर. हे पदू. तर आम्ही आता बसतोय गाडीत आणि चाललोय कोकणात. गाईज, आत्ताच गावाला आलोय.
अरे गाईज, इकडे दाखव.
आणि हे बघा.
हाय गाईज, आम्ही आलो गावाला. गाईज, आता तुम्हाला बघा गावाची सगळी आवाज येते.
आपल्यासोबत आहे मावशी. मावशी ऐकर. लता मावशी आपल्यासोबत. आता वरती चाललोय आम्ही धबधब्यावर. रस्ते माहिती आहेत ना तुम्हाला?
येस,
आम्हाला रस्ते माहिती आहेत, सर्व माहिती आहे.
आम्ही भाजी पण काढायला चाललोय गाईज. कुठली भाजी मावशी?
भाजीचं नाव काय? कुवाळा.
कुठली?
कुवाळ्याची भाजी.
कुवाल्याची भाजी. काय विषय काय माहिती नाही. चला.
रस्ते नीट चाला, खाली बघून चाला, कारण आता पाऊस पडलेला आहे. गारठ्याला जनावर येऊन बसतं गावच्या ठिकाणी, अशा आई बोलल्या आम्हाला. आम्ही ते लक्षात ठेवून चालतोय.
चला पटापट. गाईज, इथं खूप आहेत आणि मावशी बघा कलेक्ट करते एक एक. काय याची भाजी असते काय?
आणि इथं पाण्याचा टाका आहे. इथं आधी कपडे धुवायला यायचे मावशी वगैरे.
मावशी, हे बघ. हे बघ, इथं पण आहे.
अरे, भाजी पाहिजे ना, मग इकडनं चल असे.
व्ह्यू एक नंबर आहे डायरेक्ट गावात नाही का? कोकणामध्ये आलो आणि व्ह्यू एकच नंबर आहे. चला इथं आला अजून वरती. सगळेजण खूप काढतात, काय विषय काय माहिती.
दाखव, हे बघ.
मावशी बोलते याची भाजी होते. बघू आता कशी भाजी होते.
मस्त होती.
व्ह्यू बघा काहीच, म्हणून कोकणात येत जा. आम्ही नशिबाने का आमचं गाव आहे इकडं आणि इकडे धबधबा आहे पुढं.
ए, चला वरती धबधब्यावर.
इथं करवंदाची झाडं पण आहेत. थोडीशी करवंद भेटलेत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये आम्ही आलोय नाही, चुकी गेले, पण स्वर्ग दिसतोय डायरेक्ट कोकण. चला अजून वरती. पावसाळ्याचा सीझन असल्या कारणाने करवंद जास्त नाही भेटली, खाली पडलेत. आणि इथं भरपूर धबधबे सुद्धा आहेत. व्ह्यू पण एकदम खतरनाक आहे नाही का, एकदम स्वर्ग. गाईज, इकडं आलोय आणि इथं बघा नैसर्गिक झऱ्याचा पाणी आहे, झऱ्याचा पाणी आहे. वरनं डोंगरातून तो येतो. आणि अजून एवढा पाऊस चालू नाही झाला, त्यामुळे का पाणी थोडा कमी आहे, पण नाद आहे डायरेक्ट. विषय खोले पृथ्वी गोले. चला, आणि इथं पाण्याचा डबका सुद्धा आहे.
ए, जा रे एकदा तू.
बस.
कोणाला आंघोळी करायची आहे का?
ए मम्मी.
काही तिथं डोंगरामध्ये आम्हाला कोवाल्याची भाजी भेटली बघा इथं. खायला चांगली लागते मला. बघू आता झाल्यावर समजेल. आम्ही नुसते भाजी भाजी गोळा करत चाललोय. ही बघा मावशी सुद्धा भाजी गोळा करते. ही भाजी कशी लागते मावशी? कशी चांगली लागते बोलतात. सगळेजण गोळा करतात.
काही आता आम्ही दुसरा धबधबा बघायला चाललोय. एकदम स्वर्ग आहे इकडे. प्रचंड मजा येते. आणि पावसाळ्याचा सीझन असल्या कारणाने सर्वीकडे हिरवगार झाले, त्या कारण अजून मजा येते. एकदम स्वर्ग नाही का. आम्ही चाललोय आता त्या धबधब्याला. दिसतं का नाही माहीत नाही, झूम करतो जरा. तर गाईज आम्ही आलोय कोकणामध्ये मानगावला. मानगावमध्ये आमचं एक गाव आहे. काय ग गावाचं नाव आपलं? खांडपाल. लोणेरच्या पुढे रोड, लोणेर गोरेगाव, कोकणातच. तर तुम्ही कधी आले तर हे पाय अटकतोय. मी आलो फिपलो घालून बघा, त्या कारण लय सटकतोय. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये आले तर पूर्ण हिरवगार आहे इकडे, प्राण्यांची भीती सुद्धा आहे. धबधबे बघायला जायचं का नाही? एक नंबर व्ह्यू आहे इकडे. आणि इथं कुणाची तरी जमीन आहे बघा, मस्त ग्राउंड सारखी केली, बादशाह दिसतो एकदम, एक नंबर. कुठला प्राणी सुद्धा नाही इकडे, काय भीती नाही. म्हणजे सकाळी सकाळी मोर येतो ना का इथं? सकाळी सकाळी ना लवकर जर तुम्ही आले ना तर इकडं मोर सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. आणि अनेक प्रकारच्या वनस्पती व भाज्या इथं भेटेल तुम्हाला. कोकण कोकण म्हणजे भाई स्वर्गच आहे, नक्की यावा. कोकणची माणसं साधी बोली चायला काट्यांच्या. व्ह्यू एक नंबर इकडे. आणि आम्ही एवढे खुबे आणि भाजी गोळा केलेत ना भाई, काही भाजी घ्यायची गरजच नाही, काम फिट होणार आहे एकदम. ते बघा ते तिथंच थांबलेत घाबरट, तिथंच फोटो. आम्ही फुल डेअरिंग करून भाई आलोय. अजून इथं पण खूप आहेत, यांनी गोळा केले वाटतं. ते वरती पण आहे तिकडं.
केले.
की खुबे बघा किती नाद होणार भाई, 100% नाद होणार. व्ह्यू जो आहे ना इकडे भाई, नाद आहे डायरेक्ट. नक्की या तुम्ही.
आता आंब्याची झाडं सुद्धा आहेत. पावसामुळे सगळे आंबे खाली पडलेत, एक पण आंबा नाही. आतमध्ये बघा किती आंबे आहेत, नुसते आंब्यांची झाडच आहेत. आम्ही आता चाललो घरी. नुसते आंब्याची झाडं. पावसाळ्याचा सीझन आहे ना, त्यामुळे सगळे आंबे पडलेले आहेत. नाहीतर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जर आपण आलो ना तर भरपूर आंबे भेटतील. बाकी काय विषय नाही. नको. तिथं बैल सुद्धा आहे. बकासूरला ह्योच पायरा होता. टॉपचे बैल आहे डायरेक्ट. बैल आहे का गाय नाही मावशी? तो आतमध्ये काय आहे, गाय आहे का? आतली गाय आहे वाटतं. याला आणणार मी शर्तींना आता. टॉपचा आहे डायरेक्ट. तर काही आम्ही आता भाजी आणायला आलोय लोणेरला. बघा गाडी घेतली बाबांनी. गाईच आता हिला मारलंय बघा, रडते कशी. गाईच कशी बघते बघा आपल्याला. तर गाईज आम्ही आता गावाला आलो, इथं रील बनवायला आलोय. लोकेशन कशी एक नंबर आहे ना. मग जरा रील भाई व्हायलाच पाहिजे 100% नाही का? रील व्हायलाच पाहिजे. कोकणात आलो आणि रील नाही बनवली मग काय फायदा? राडा होणार, पोरं नाही ऐकणार. चला. आणि आमची ही रील स्टार आहे ही, तिचे पण रील बघा तुम्ही इन्स्टाला. आणि पोरं बघा इथं मासे पकडतात.
तू त्याला दाखव जा. ए.
काही आता मावशी आपल्याला बिर्याणी बनवते. मावशी तेलामध्ये टोमॅटो वगैरे फ्राय करून घेते. टोमॅटो, कांदा आणि एकदम चुलीवर बिर्याणी बनवते, एकदम गावठी स्टाईल. राडा होणार 100%. मावशीच्या हाताला चव आहे बोलतात. काय वाटतं, कशी होईल बिर्याणी?
खूप छान होणार आहे. आणि बिर्याणीची टेस्ट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगूच कशी झालेली आहे बिर्याणी.
आणि आपण जे खुबे घेऊन आलतो त्याची भाजी सुद्धा केली आईने. बघा बघा, आता बघू आपण खाऊन कशी लागते ती. एक नंबर लागते. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा.
तेल फ्राय झाल्यानंतर चिकनचे पीस टाकले जात आहेत.
व्हिडिओ मागचं रहस्य.
आणि हिला खुब्याची भाजी लईच आवडली.
नको आई.
चार वाजला हिनेच संपवलं.
खुब्यांची भाजी एवढी आवडली, हावरटीने खाल्लेली आहे, पूर्ण सगळी खाल्लेली आहे.
चार वाटे हिनेच संपवलं.
चार वाटे सुशांत झालंच नाही, आमच्या आईने बनवलं.
काही छानपैकी मिक्स झालंय चिकनचा मसाला वगैरे आणि चिकन सुद्धा टाकलंय. एक नंबर दिसतोय. आणि आता भात मिक्स करायचंय त्यात बासमती भात सुद्धा टाकलाय.
बघू पाणी.
बाबू.
बस बस.
तांदूळ वगैरे टाकलाय मस्त. आता पूर्ण ते मिक्स होईल आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि 2-3 किती तास थांबायला लागला मावशी?
अर्धा तास.
अर्धा तास थांबायला लागेल. त्यानंतर आपली बिर्याणी तयार होईल. काही मस्त बघा बिर्याणी रेडी झाले. आता खाऊन बघू कशी झाली ती.
वरती इकडे दाखव.
बिर्याणी रेडी झाले बघा गाईस.
बिर्याणी रेडी झाली आणि
कशी झाले सांगा खाऊन.
खूप छान.
खूप छान.
कशी झाली घरी आहे?
मस्त.
आपण पण खाऊन बघू.
माझा पहिले पेटा बघू दे, शोधू दे मला. काय सर्व भाव उचलते मी नाही.
एक नंबर झाले.
उचलत नाही का आईला पीस देते.
वापस काढ बघ.